आणि पूर्ण केलं. मागच्या आमदारने एक समाज मंदिर दिलं आणि पाया लोकच खणलं. म्हणलं मग आता काय म्हणणं आहे? तर म्हणे आम्हाला 30 लाख रुपये, आम्हाला 35 लाख कशाला, कब्रस्तानच्या भिंतील द्या आणि 15 लाखाचं सभागृह द्या, शादी खाना म्हणते त्याला ते. मी मंजूर करून टाकलं. काही लोकांचं व्हॉट्सअपवर मेसेज पाहिले का तुम्ही? खैरात बाटी जारी किल्ले में, माझ्या ह्याच्यावर आलं बुवा. हा गाजराचे काहीतरी वाटणं चालले. अरे हा रावसाहेब दानवे की बोली बंदूक की गोली आज तो. हा? हे याच्यासारखे का? माझ्या अशा डोक्यात केस आणि कंगवे कशाला देऊ राहिले तुम्ही यायला? म्या सांगितलं रावसाहेब दानवे की बोली और बंदूक की गोली, पैसे 50 लाख देणार म्हणजे देणार. आणि 10 कोटी रुपये जाफराबाद शहराला देणार आहे. मी तुम्हाला सांगितलं, संतोष सांगितलं तुम्हाला, 10 कोटी रुपये कधी आले होते का जाफराबादला? 10 कोटी.